सोलापूर तुळजापूर रोडवर तळे हिप्परग्याजवळ घडलेल्या भीषण अपघातात एस टी खाली येऊन दुचाकीस्वार जागीच ठार झाला.
सोलापूर शहरापासून साधारणतः तीन किलोमीटर अंतरावर असलेल्या तळे हिप्परगा गावच्या ब्रिजवर भीषण अपघात घडला असून एस टी बसखाली येऊन दुचाकीस्वार जागीच ठार झाल्याची घटना घडली. ही घटना शनिवारी एकतीस ऑगस्ट रोजी सायंकाळी पावणे पाचच्या सुमारास घडली. अक्कलकोटहून तुळजापूरकडे जाणाऱ्या एम एच चौदा एल बी बारा शून्य सात या एस टी बसखाली एम एच तेरा बी एस पस्तीस शून्य एक या वाहनावरील दुचाकीस्वार एस टी खाली चिरडला गेला. सुमारे शंभर फुटांवर दुचाकीस्वाराचा मृतदेह रस्त्यावर पडल्याचं पाहायला मिळालं. घटनेची माहिती मिळताच जोडभावीपेठ पोलीस ठाण्याचे पोलीस दाखल झाले. या प्रसंगी लोकांची मोठी गर्दी झाली होती. एका बाजूचा रस्ता बंद झाला होता. मृताची ओळख अजूनही पटलेली नाही. दरम्यान एका स्कॉर्पिओ चालकानं या दुचाकीस्वाराला कट मारल्यानं ही दुचाकी एस टी खाली आल्याचं काही नागरिकांनी सांगितलं. यामध्ये स्कॉर्पिओ चालकानं एका I ten या गाडीलाही कट मारल्याचं कारचा चालक सांगत आहे. या अपघाताप्रकरणी स्कॉर्पिओ चालकाची चूक असून तो अपघातानंतर तिथून पसार झाल्याचं नागरिकांनी सांगितलं.